डाळिंबाची साल अनेक समस्यांवर ठरते बेस्ट उपाय. डाळिंबीचे गोड दाणे खाणं सगळ्यांनाच आवडतं. सामान्यपणे डाळिंबातील दाणे खाऊन त्याची साल फेकून देतात, पण डाळिंबाच्या सालीचेही आरोग्याला अनेक फायदे होतात हे अनेकांना माहीत नाही. डाळिंबाच्या सालीमध्ये अनेक शरीरासाठी फायदेशीर अनेक तत्व असतात. हे फायदे वाचाल तुम्ही डाळिंबाची साल कधीच फेकणार नाही. चला जाणून घेऊ याचे फायदे. डाळिंब आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर असतं. रोज डाळिंब खाल्ला तर याने शरीरात रक्ताची कमतरता होणार नाही. जर एक महिना तुम्ही डाळिंबाचा ज्यूस प्याला तर शरीरात रक्त वाढतं आणि रक्त शुद्धही होतं. तसेच याने पोटाचं आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. जेव्हा तुम्ही डाळिंब खाता तेव्हा त्याची साल काढून ती वाळवा, त्यानंतर त्यापासून चूर्ण तयार करा. हे चूर्ण तुम्ही रोज सेवन करा, याने तुम्हाला आरोग्यात फरक दिसू लागेल. जर तुम्ही रोज या चूर्णाचं सेवन कराल तर तुमची त्वचा हेल्दी दिसू लागेल. त्याशिवाय याने घशातील खवखही दूर होण्यास मदत करते. त्यासोबत याने तुम्हाला वजन कमी करण्यासही मदत मिळते. डाळिंबाच्या सालीने पचनतंत्र मजबूत राहतं. कानासंबंधी समस्या असणाऱ्या लोकांनाही यापासून फायदा मिळू शकतो. ज्यांच्या कानात वेदना किंवा इतर समस्या असेल तर याने समस्या दूर होईल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत